छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरचा छावा सिनेमा नुकताच रिलीज झाला आणि या सिनेमानं फक्त सोशल मीडियावरती नाही तर थिएटरमध्ये सुद्धा अक्षरशः धुमाकूळ घातलाय. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि पराक्रम पहिल्यांदा इतक्या मोठ्या पडद्यावरती जगासमोर येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान पाहताना अक्षरशः काळजाचा थरकाप उडत होता. थिएटरमधून बाहेर पडताना जवळपास 90% लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, कारण औरंगजेबानं शंभूराजांचे 40 दिवस जे भयंकर हाल केले ना, ते पाहताना आपल्या प्रत्येकाचं डोकं सुद्धा सुन्न झालं होतं. जवळपास प्रत्येकाच्या मनामध्येच औरंगजेबाविषयी भयंकर राग होता. म्हणजे बऱ्याच लोकांना तर असं वाटत होतं की त्या पडद्यामध्ये घुसून औरंगजेबाला अक्षरशः फाडून काढावा, कारण औरंगजेबानं शंभूराजांना दगाफटका करून पकडलं आणि 40 दिवस त्यांना ज्या भयंकर यातना दिल्या ना, त्या पाहताना एकीकडे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू होते तर दुसरीकडे भयंकर संताप येत होता. छावा सिनेमा संपूर्ण जगभरामध्ये सुपर डुपर हिट झालाय, कारण तो सिनेमाच बनवला इतक्या जबरदस्त पद्धतीनं की शंभूराजांचं शौर्य, पराक्रम आणि त्यांचं बलिदान संपूर्ण जगानं थिएटरमध्ये जाऊन पाहिलेलं आहे. इतका तो सिनेमा सध्या लोकांच्या मनावरती राज्य करताना पाहायला मिळतोय. पण हा सिनेमा पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांनी एक खंत व्यक्त केली, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांना सोडवण्याचे 2-3 प्रयत्न झाले होते. यामध्ये बत्तीस शिराळ्याच्या जवळ ज्योत्याजी केसरकर नावाच्या एका मावळ्यानं शंभूराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला होता. कराडच्या जवळ धनगर समाजातल्या काही तरुणांनी सुद्धा शंभूराजांना वाचवण्यासाठी बलिदान दिलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो धर्मवीरगड आहे त्याला पूर्वी बहादूरगड असं म्हटलं जायचं, त्या ठिकाणी औरंगजेबाच्या 5 लाखाच्या फौजेत घुसून rayappa mahar नावाच्या स्वराज्याच्या जिगरबाज मावळ्यानं शंभूराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न केला होता. पण दुर्दैवानं या चित्रपटामध्ये मात्र आपल्याला यातला एकही प्रयत्न पाहायला मिळत नाही. कदाचित वेळेअभावी दिग्दर्शक किंवा निर्मात्यांना हा जो सीन आहे तो चित्रपटामध्ये घेता आलेला नसावा, परंतु बऱ्याच लोकांनी ही खंत व्यक्त केली की किमान rayappa mahar यांचं जे बलिदान होतं धर्मवीर गडावरती ते तरी या चित्रपटामध्ये दाखवणं गरजेचं होतं. कारण rayappa mahar हे शंभूराजांचे बालपणीचे मित्र होते. लहानपणापासून ते शंभूराजांच्या सोबत आणि स्वराज्याच्या सैन्यामध्ये होते. ज्यावेळी त्यांना असं समजलं की छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून धर्मवीर गडावरती आणण्यात आलेलं आहे ना, त्यावेळेला सैन्यांना पाणी पुरवणारे जे भिस्ते असतात ना, त्या भिस्त्यांच्या पथकामध्ये सामील होऊन rayappa mahar त्या धर्मवीर गडाच्या आतमध्ये गेले. ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी बघितलं ना, शंभूराजांना काटेरी साखळदंडाने जखडून ठेवलं होतं, त्यांच्या सर्वांगावर जखमा झाल्या होत्या, त्यावर मिठाचं पाणी ओतलं जात होतं, शंभूराजांचे आतोनात छळ चालू होते आणि त्याच धर्मवीर गडावरती शंभूराजांची अक्षरशः धिंड निघाली होती. ते पाहिल्यानंतर रायप्पांची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी त्याच ठिकाणी उभे असलेल्या काही सैनिकांच्या तलवारी हिसकावल्या आणि औरंगजेबाच्या 4-5 सैनिकांना आपल्या तलवारीनं कापून काढलं.
रायप्पा शंभूराजांच्या जवळ गेले आणि ज्या साखळदंडाने शंभूराजांना बांधून ठेवलं होतं ना, ते लोखंडी साखळदंड रायप्पा तलवारीनं तोडण्याचा प्रयत्न करू लागले. पण दुर्दैवानं ज्या वेळेला मोगल सैनिकांनी हे पाहिले ना, त्यावेळेला एकाच वेळी 100-125 मोगल सैनिक रायप्पांवर अक्षरशः तुटून पडले. छत्रपती शंभूराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न करणारे rayappa mahar शंभूराजांच्या समोरच त्या बहादूर गडावरती धारातीर्थी पडले. हा जो सगळा प्रसंग आहे तो विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या संभाजी या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. पण दुर्दैवानं नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा सिनेमात शंभूराजांना सोडवण्याचा एकही प्रयत्न दाखवण्यात आलेला नाहीये. खरं तर शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या ज्या छावा कादंबरीवरती हा सिनेमा बनवलाय त्या छावा कादंबरीमध्येच rayappa mahar यांचा आपल्याला उल्लेख वाचायला मिळत नाही. पण इतर काही कादंबऱ्या आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला rayappa mahar, ज्योत्याजी केसरकर किंवा धनगर समाजाच्या काही तरुण पोरांनी शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न केले होते असा एक इतिहास वाचायला मिळतो. पण दुर्दैवानं या सिनेमामध्ये मात्र rayappa mahar किंवा इतर कुठल्याही मावळ्यानं शंभूराजांना वाचवण्याचा प्रयत्न केला तो सीन या चित्रपटात कुठेही दाखवण्यात आलेला नाहीये. खरं तर वेळेअभावी दिग्दर्शकांना हा जो सीन आहे तो कदाचित चित्रपटात दाखवता आला नसावा, कारण 2 ते 2.5 तासांचा सिनेमा असतो आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं शौर्य, पराक्रम, त्यांचा इतिहास इतका मोठा आहे ना, 2 ते 2.5 तासातच काय असे 10 सिनेमे जरी बनवले ना तरी सुद्धा शंभूराजांचा सगळा इतिहास त्यामध्ये दाखवणं शक्य नाही. इतका मोठा इतिहास हा छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. त्यामुळे कदाचित वेळेअभावीच 2.5 ते 2.75 तासाच्या या सिनेमामध्ये शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न हे दाखवले गेले नसावेत. खरं तर ही दिग्दर्शकांची चूक म्हणता येणार नाही. वेळेअभावी बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या सिनेमामध्ये दाखवणं शक्य होत नाही. सगळ्याच गोष्टी एकाच सिनेमामध्ये दाखवणं सहजासहजी शक्य होत नाही. शंभूराजांच्या आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या या सिनेमामध्ये दाखवलेल्या नाहीयेत. परंतु ज्या वेळेला हा सिनेमा पाहिला, थिएटरमधून लोक बाहेर पडत होती, बऱ्याच लोकांनी ह्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या की किमान rayappa mahar यांचं तरी बलिदान या चित्रपटामध्ये दाखवणं गरजेचं होतं, किमान त्यांचा उल्लेख तरी या चित्रपटामध्ये येणं अत्यंत महत्त्वाचं होतं. अशाच प्रतिक्रिया सोशल मीडियामधून बऱ्याच लोकांनी व्यक्त केल्यात. खरं तर छावा सिनेमा उत्कृष्ट बनवलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यावरचा, पराक्रमावरचा, त्यांच्या इतिहासावरचा हा आजपर्यंतचा सगळ्यात भव्य दिव्य सिनेमा आहे आणि जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये शंभूराजांचा पराक्रम आज पोहोचला ना, याचं सगळं श्रेय हे छावा सिनेमाला आणि त्याच्या दिग्दर्शकांना जातं. पण तुम्हाला काय वाटतं, छावा सिनेमामध्ये rayappa mahar यांचं बलिदान न दाखवून किंवा शंभूराजांना वाचवण्याचे जे प्रयत्न झाले होते ते न दाखवून दिग्दर्शकांनी चूक केली काय? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय.